म्हणून करवेन मूल श्वासाचे जे चंचल विकारी स्वभावाचे व्यर्थ दवडिली ते योगाचे कुंभकी यथार्थ सत्कर्म सत्कर्म आणि स्वकर्माचरण तेने घडे स्वधर्म पूर्ण. साधत असे कल्याण संपूर्ण ईश्वरा दुर्दैव मानवा मानव शरीर तो दुर्लभ कारण एक संभव भक्ती लाभ. श्रीपाद कृपे तो सुलभ होत असे संत संघाने.
झोप जाऊ दे माझी जरा चांगली.
श्रीपाद साक्षात भगवंत जो नित्य यशवंत शरणागता दयावंत उपेक्षी कदा कदा जो एक बार श्रीपाद लीला सरला त्या चार वर्षाला मल्ल मल्याळ देशी चाला पिठापुर माझी. त्या नाम त्या कुलशेखर आराध्य तयांचे श्री व्यंकटेश्वर कृपे तो बलाढ्य थोर जयपत्र देई देशाचे तेने अहंकार पुरावडाया लडका पिठाकापुरा पिठापुराला लढा अंतिमा जयपत्राला गडगडले मल्ल तेथीचे जाणून महिमा श्रीपादांचा जाती शरण अनुग्रहाचा करा वर्षाव जेणे संकटाचा होई विलास ते करा. दिले अभय श्रीपाद प्रभूंनी अशक्त अष्टवक्रा पाहुनी आज्ञापिती त्या लागुनी उठ लढना समय आलाय.
अरुणाताई.
शरीर पीडे तो जो अति त्रस्त अशक्त भग्न परितो भक्त नित्य श्रीपाद प्रभूसी प्रार्थित मी मनामध्ये पिठापुराच्या मल्लांना प्रभू म्हणती भीमा आहे ना चिंता कशाला सर्वांना परमोत्सवा दाटली. म्हणती मल्याळी देशीचे काय ऐकता पोराचे उत्तर ती पिठिकापुरीचे सोळा वल्गना मानाहार दाटली अनावर झाला जणू जनसागर अवलोकण्या मल्ल युद्धाच्या थोर अकरंक श्रीपाद लीला वंदुनी श्रीपाद चरणाष्टवक्र उत्तरे मैदाना घमेंड कुलशेखर मना शरीरबल सामर्थ्यांची प्रत्येक स्पर्शावरी साचे बल जे कुलशेखराचे प्रवेश भीमा माझी तयाचे वाडे बळ प्रदक्षिणा परिणामाने ताई भीमाने आघात कुलशेखर जाणे स्वशरीराचे त्या त्या स्थाने होई अंतिम श्रम उसळे तो जो तेजाने अनुभवे आघाताचे स्वस्थाने गोंधळे अति आश्चर्याने निश्चित भीम अष्टांगग्र पर्वतासम कुलशेखर एका मनी आठवी तो श्रीपाद चरिता भाव श्रद्धेचा पाराकिता करुणा श्रीपाद प्रभू वाडे बलवियाचे क्षणोक्षणी जो जो श्री कुलशेखर स्पर्शी त्या कुणी अद्भुत श्रीपाद करणे परम घन योग जो तगला अति कुलशेखर सरले अष्टवक्र अष्टावक्रपण खरोखर भीम भाग्यमान थोर जनसागर चमत्काराला जाणून अंतिम घंटिका आजी आठवी मनी सक्ती सप्तगिरी बालाजी जय श्रीपाद व्यंकटेश्वर दोन्ही रूपे रूपी एकची पै जाणून तव रूपे लहान बोले अधिक क्वचित फुगलो अति अभिमानाने परिशरण तव मी तव पायी न जाणून तव भेद खास तव भक्तांवरी केले प्रहारास परी तेने मज त्रास होतसे अतिलाभ वाटे सगळे आयुष्य माझे झाले ममतन माझे मजोजे निघिले मी भक्त तुझे तुझ पूर्वी मी अपराधी जी देखील ना ऐकिली अद्भुत करणी तव बरी शरणागत वत्सल भुवनमाळी सांभाळी या भक्ताला की साक्षात तू व्यंकटेश्वरा लीला नटवर नागर श्रीपाद रूपे करती विहार या पिठिकापुरा माझी बाप भाग्य या जनांचे जेथे परब्रह्म उघडे नाचे सोहळे योग सुखाचे भक्ता घडी सहजचे ऐसे स्तविता कुलशेखराने पाहत त्या येती जन आश्चर्याने बोलले श्रीपाद प्रभू कृपेने जया तैसे ते देवा शरीर बले झालासी जड अहंकारे करसी बडबड मग कारे होई तडफड बळे कर बळ खरे कोणाचे या शरीरा माझारे मम स्पर्श मर्मस्थाने कसे आठ करी जाणसी तू बरोबरी परी नेणसी शक्तिमान रावणी या शरीरा भीतरी वर्तते सदोयवारी सोईना अलिप्त पड कुसरी तो व्यंकटेश्वर मी जाण.
मम भक्त असे रक्षक तयाचा मी असे तो दृढ याची विश्वासे लढवतो देई तुझसी दुर्बलता भीमाची दिली तुझसी भीमासी तव सबलता भासी तुझ कमी अन्न वस्त्रांसी न कळेल मदनुग्रह पिढी दुर्बलासी दे बळ ते म्हणून ते मी मानिन कळ अहंकारानर्थ मूळ खंडण्यास तव हा मदनुग्रह बे म्हणे जे बुद्धी कुबुद्धीसी कट म्हणे जे खंडनासी भजतोस व्यंकटेश्वरासी पुरवितो मी तव वासना आता हमपणा न स्पर्शले दुर्बलता अशी होईल वरदा हनुमंत कृपे पावेल अन्न वस्त्र निवारा पाहिले तुझ्या व्यंकट रूपा तो मी श्रीपादासी सर्व रूपा तरी तत्वता गोपा जाणती सर्वता जाणून मम व्यंकट विराट रूपासी न करावे दोष मत्सरासी थारा न द्यावा आनंदसी पूजा यात्रा तरी माझी पाहून रूप व्यंकटेश्वराचे घेऊन दर्शन श्रीपादांचे प्राशन वचन क्रोधवृत्ताचे होईल कृतार्थ कुलेचे कर महासंकल्प श्रीपाद प्रभूचा अकाट्य आकाट्य अकट्य जो महाकाल कालाचा रूपे असंख्य ब्रह्मांडाचा धाता भक्ता संवादता तयाच्या केवळ संकल्पाने होती सकल शक्ती संक्रमणे तेवी कुलशेखर ब्राह्मणे मिळे बळ बळा भीमासी भक्त वत्सल श्रीपादाने रक्षिले भीमासी दिलेली केले अष्टवक्रपण निवडे कृपा विशेष तयांची ती अन्यथा करणे सहजची गुण ईश्वराची असंख्य उदाहरणे कृपेची ज्या नसे कालबंध अवतार जणू पुरार्थ जेणे साधसे परमार्थ भुक्ती मुक्ती सिद्ध्यर्थ जाण श्रीपाद कृपा सणानी श्रेष्ठीने आमंत्रित राजू दाम्पत्याला मुनी श्रीपादास कडेवरी येऊनी ते माता सुमती श्रेष्ठी वृत्ती असती परी दिसली आज गंभीर तरी कारण पुस्तके अवसरी कळली मृत्यूची भविष्यवाणी ज्योतिषी नामंकित पीठिकापुराचा सांगे अचूक भविष्य साचा ऐसा लौकिक तयाच्या प्रतिज्ञा करून सांगे तो जरी घडेल भविष्यवाणी काढा भिन्न विद्रूप मुंडन करुणी पीठिकापुरातून तेने गंभीर तेथ वातावरण कळ तीव्र वेदनेची हृदयातून उठता श्रेष्ठ आई म्हणून तळमळती वेदनेने टाळावया अपमृत्यूस अर्जुनी काल अग्निशमन दत्तास इतरही अनेक उपायास करतात करतात कुटुंबीयजन श्रेष्ठी वर्मा स्नेहीजन शर्मा कुटुंबियांचे जाण दिसती सारे चिंतामग्न दारुण पीडा श्रेष्ठीसी दिव्य मंगल त्या साधने स्पर्शिले श्रेष्ठी हृदय स्वस्थाने तेच क्षणी श्रीपाद जोराने जा ऐसे आज्ञापिती होता वृषभ श्रेष्ठ घरी तडफडून सोडे तो प्राण परी वाचले श्रेष्ठ ते अवसरी वाऱ्यापोटी पसरे धावत येई तो ज्योतिषी म्हणे श्रेष्ठ आयुष्यासी वाढ कैची न कळे कैसी शास्त्र वाजवाटे मिथ्या तो श्रीपाद म्हणजे ज्योतिषाला अभ्यास जरी तू खूप केला का दुर्बळ श्रेष्ठीला साक्षात मी ज्योतिषी निज ज्योती नको धिंडवा करू फक्त पुढे पश्चाताप अंतरात तो पिता असता जेव्हा हा एक मोठी शपथ तो ऋण घेतले श्रेष्ठी करून त्यांनी न फेडिता न फेड घेतले फेडले म्हणून गायत्री शपथ घेतली त्यांनी तेने गुणे त्या बैल जन्म बैल ऋण फेडणाऱ्यास दिले उत्तम गतीस टळविले श्रेष्ठीच्या अपमृत्यूस करिला संस्काराचा अवश्य करिले अन्नदान दिले तिथे कर्मफल जाण पावेल तो उत्तम गती आपण करी ज्योतिषी तदना संस्कार अगा श्रीपाद चरित्र किती आपल्या भक्ताला असाध्य न काही तयाला योग संपन्न पूर्णावतार जो प्राणगती विच्छेदाने होता चित्त निरोधाने लाभे मुक्ती प्रयासाने शास्त्र विद्या आचरिता परी नवल श्रीपाद कृपेचे अनुग्रह शक्तीने नित्य निवासाचे परिणाम तीव्र गतीने त्याचे अंती कल्याण जीवनदायी शक्ती जीवन जीवात असे सुप्त आनंदात अनंत ती होऊन जागृत देई दान भोग मोक्षाचे तेने क्षय प्रारब्धाचे समन्वय संपूर्ण जीवनाचा श्रीदत्त कृपा उपरांत दत्त कृपा विशेष अन्यत्र शरीर आरोग्य व्हावे त्यास तयाने पाठावे पठावे अध्यास श्रीपाद कृपे तयास लाभे आरोग्य निश्चय.
जरी मिथ्या घडेल भविष्यवाणी काढा लिंग विद्रूप पुरातून तेने गंभीर ते कळे ते टाळावया अपमृत्यू इतरही अनेक उपायास करिता ती कुटुंब श्रेष्ठी वर्मा स्नेही जन कर्मा तुझे जाण ते सारे चिंतामग्न दारुण पीडा मंगल त्या साधने होता वृषभ श्रेष्ठी घरी तडफडून सोडे तो प्राण.
इति श्रीपाद चरित्रामध्ये शंकर भट संमत श्री स्वामी समर्थ अवतार धारक श्री श्रीपाद श्री वल्लभार्पणमस्तु. अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. ओम नमो जिदातारा भोग मोक्ष सौख्य सारा सर्व पसाऱ्यास स्वकरा देशी निष्काम प्रेमी भक्तासी तू यथार्थ सर्वस्वदानी भक्त वत्सल कारुण्य खाणी आनंद न समाये पोटी म्हणून आनंदानंदे विचरशी अगा श्रीपाद वल्लभा सदया देव मजवया वारिणे संसार माया करुणा करा योगी राजा घेऊन निरोप सुबया श्रेष्ठीचा आक्रमती मार्गयात्रेचा शंकर भटावे दशी दर्शनाचा पुरोपुरी वस्तीजे सायं संध्या आटोपून जाती भिक्षेस्तव गावातून देखील तेजस्वी ब्राह्मण स्नेहांसवे निवास जो ओम पोथी म्हणतात त्याने भिक्षे साधनाने म्हणे आनंद शर्मा मी गायत्री आज्ञापी भटरावी दत्त भक्त
हे सचिन दादा, सचिन दादा, त्या पोराला बोलव की. त्या पोराला बोलव. हे हे कर लाईव्ह
पोट भरिले उद्या काल श्री दत्त दर्शनाचे फळ त्यांनी लावे दत्त लागे घडले तेनेप्रमाणे कृतार्थ मी तव दर्शने वदती शंकर भट तत्परतेने श्री दत्त कृपाई खास लीला श्रीपाद रूपे करती ते करो रूपी त्या दर्शनाचे निघालो शंकर भट मात म्हणती कन्नड ब्राह्मण परिचय सर्व भक्त उभयता चाले सर्व सत्संग वार्ता अनुभवाच्या गोष्टी करता सांगे आनंद शर्मा मुखी समती एका उद्धरी त्याचे ग्रामस्थ सांगुनी गायत्री महात्म्य निमस्त विष्णूस्य दर्शनाज्ञापिते पेठ पेठ लोकन ग्रामी देखत गेलो मी त्या समवेत होता दर्शन मात्रता ध्यानस्थ होई रात्र नसले ध्यान भीती किंचित अंतरी दाटे भुके प्राण व्याकुळ वाटे दिले आणून भोजन पात्रे अनुभवी महात्म्याने प्रेमळ त्या महात्म्याने डोंगरातल्या दुर्गम वाटेने घेऊन गुहेत होता अंतर्धाने देखिले नवल मी तेथ वृद्ध तपस्वी एक उच्चासनी अति तेज त्यांचे नयनी एकशे एक ऋषी एकशे एक शिष्य ऋषी सेवे लागुनी वय हजारो वर्षाचे तेजपुंज दीर्घ शरीर नीरव शांतता गंभीर पाहून ते आश्चर्यखोर काय करावे कळेना शब्द न शब्द न फुटे तोंडातून शरीर अवघे कंपायमान पाहून मम अवस्था दारुण बोलती कृपाळू करण ऋषी येथे आम्ही श्री दत्त कृपेने साक्षात श्रीपाद वल्लभ रूपाने
उभं राहा, समोर समोर उभा समोर उभा राहा. कॅमेरा कॅमेरा उडा. बंद करून ठेव गेट आहे. यार
आता चालू झाला असेल.
पाहाल पिटिका प्रार्थने असो कृपा
आता चालू आहे.
तर बंद करून ठेवलेलं मी.
दृष्टी आम्हावरी बोलून एवढे वात्सल्याने ठेवती शिरई कृपास्त प्रेमाने वंदिरे मी ज्ञालीन तेने तव पोहोचलो मंदिरामाजी नवल करणी ऋषी महाराजांची उतरली समाधी.
त्याची दाटी मनी आश्चर्यानंदाची बोलून विसर्ग केले मी. ध्यानानंदे रमे मन मन होई श्री पादुका दर्शन. दिसे गीते करशील सत्संग त्यातून जे स्तविती श्रीपादांसी. श्री दत्तची श्रीपाद रूपाने प्रथम अवतरे कलियुगी कृपेने. भक्तवत्सल कारुण्याने ही शांत अनुग्रह मूर्ती. दृष्टांत असे वरचे वर त्यांचीच कृपा ही मजवर. तव आला अवसर तीर्थयात्रेचा. गेलो गोदातटी राजमहेंद्रीस वंदिले कोटिलिंगेश्वरास. पट्ट चाचला येरुपल्लीस येरू येदुलपल्लीस मुनु मुनी कुलदीपी पाहिली. महापुण्य ही क्षेत्रे ही सारी. ऋषी मुनी तपे पावन करण्या नमस्कार त्यावेळी पिंपलापुरी पावलो. गेले पाद गया तीर्थस्थान कुकुटेश्वर प्रांगणी देवदर्शन करून सांग पूजा अर्चना निघालो बापटना निरुलू घरी. तेथे पंडित वृंदा समवेत सत्कारित यात्रीगण समस्त ऐसे सांगे हार्दिक सात्व स्वागत पूर्व सुकृते की श्रीपाद दया पाहिली श्रीपाद श्रीपाद मूर्ती पसरती जेची दिगंत कीर्ती जी अनुग्रह कारुण्यमूर्ती अति प्रसन्न तेजपुंज अंतःकरणी प्रसन्न शांती जी द्वारे अवघी भ्रांती नाही काय क्लेश ग्रंथी जी परम विश्रांती शांतीची प्रसन्न मुख सुंदरा जन करुणापार जाणे संकटाचे अंतरवेद थकले त्या वर्णिता श्री चरण मस्तकी मी ठेविता ठेवी अभय हस्त त्या वरता जन्मजन्मी माम अनुग्रह तुझ वरता. ऐक सावधपणे हो पुढील जन्मी व्यंकटाया अवधूत प्रगट वेण ते सिद्ध समस्त जेणे सुधी मायाग्रस्त ये होते समर्थ कृपे. ऐकून ऐसे आशीर्वचन झाला परम संतोष जाण पुन्हा पुन्हा वंदुनी श्रीचरण यात्रा सार्थक झाली. शंकर भट प्रार्थने अनंत शर्मा सांगती गायत्री रहस्य वर्मा जेणे पावी जे सकल धर्मा ते संक्षेपे निरोपिले गायत्री ही वेदमाता संबंध तिच्याशी स्थापिता स्वाधीन होता सूक्ष्म प्रकृती तत्वता सकल संपत्ती लाभत असे. जाडे असंख्य नाड्यांचे पसरते शरीर साचे तेने भौतिक दैवी अध्यात्माचे पसरत असे संवेदन जागो जाग त्या ज्वलता म्हणती त्या करती तत्वता मंत्रोच्चारे त्या जागृता येता प्रगटे सुप्त शक्ती गायत्री शिवशक्ती ज्यांची नित्य सामरस ज्यांची नित्य सामरस्य स्थिती लाभे साधका उत्तम गती श्रीपाद एकरूप त्या माझी शिवरूपे श्री दत्त शक्ती अनघा साक्षात नित्य अखंड सामरस्यत्र स्वरूपा माझी लीला मात्रे शिवरूपे दत्त असती श्रीपाद उन करिता मनोवाक कार कायकर्म आरोधन आराधन होती सर्व इच्छा पूर्ण तत्कृपे भक्तांच्या.
गेला झाला येतो. एक काम करायचं, त्या डब्याचं टोपण
प्रातः हंसारूढ ब्राह्मी शक्ती माध्यान्ही गरुडा रूढ वैष्णवी शक्ती सायं वृषभारूढा वृषभारूढा शांभवी शक्ती रूपे रूपे गायत्रीची जाण मंत्राधिष्ठात्री देवता असे साक्षात सविता त्रेतायुगी सावित्री काठी चयना अर्चिता भारद्वाज ऋषी पिपलिकापुरात त्या योगी हा दत्तावतार करावया जगदोद्धार भक्तवत्सल करुणाकर श्रीपाद श्रीवल्लभ प्रातःकाळी सविता ऋग्वेद रूपे सायंकाळी अथर्ववेद रूपे अखिल ब्रह्मांडासी शक्ती रूपे सविता गायत्री असे.
खडीसाखर वाटायला नेलेलं माघारी आलेलं नाही, जरा शोधतो का?
उत्पत्ती प्रलय आणि स्थिती अवघी तिच्यामुळे यती ऐसी ही आदिशक्ती प्रकाशमान ब्रह्मयोनी अतिप्रगत साधकासी प्रगट विधी घडवी सर्व ब्रह्मांडासी ऐसी ब्रह्मयोनी दिसे कासी त्रिकोणाकार चिन्मय गायत्री आणि सावित्रीसी असे एकता निश्चयसी आध्यात्मिक उन्नतीसी गायत्री फलदात्री असे. भोग मोक्ष साधण्यास असावा समन्वय खास गायत्री सावित्री तया सादरभूत सर्वदा लाभ श्रीपाद भजने मुक्ती मुक्ती भोगणे विशेष एतत्कारणने लागत असे संकटांना त्याने साधिले पर जो श्रीपाद भजनी तत्पर जेथे नाही उधार सौख्य शांती रोकडी. देखोन श्रीपादासी वात्सल्य भाव माधवचार्य असी बंधूचे सा सायरणाच्या सायरणाच्यासी होती पुढे विद्यारण्य मलयानंद त्यांचे शिष्य देवतीर्थ त्यांचे शिष्य यादव यादवेंद्र सरस्वती त्यांचे शिष्य कृष्ण सरस्वती शिष्य त्यांचे. जो विद्यारण्यांचा अवतार नृसिंह सरस्वतींना दंड देणार पुढे श्रीपादांचा अवतार होईल महाराष्ट्र देशी. श्रीपाद नित्य सत्यवचन बोलती जे घडे न जाण सुमती घालीत असता स्नान येती व्यंकटाप्पा श्रेष्ठी. त्यास श्रीपाद म्हणाले गोत्र मार्कंडेय का आपले. स्नानांती सुमती शेष जल ओवाळे आयुष्यमान हो मार्कंडेयापरी. ऐकून श्रीपाद हसले गुड काय जाणे जीव मूढ दृश्यासक्तीने तो विमूढ न जाणे भावी लीला. मार्कंडेय आयुष्य षोडश वर्षाचे पुढे शिवकृपे चिरंजीवित्वाचे लाभ वरदान तेवी श्रीपादांचे मातृ पितृ संगे षोडश वर्षे. तदनंतर जगदोद्धारासाठी परिव्राजक व्राजकाचार्य हा जगजेठी सरस्वती स्वामी समर्थ ते होतील योगीराज. श्री अनघादंत श्रीपाद वल्लभ साक्षात नृसिंह सरस्वती स्वामी समर्थ एक रूप अवतार योगीराज. श्रीपाद कृपे शुद्ध बुद्धी होत असे व्यवसाय वृद्धी धनधान्य पशुवृद्धी घडे अध्याय पठणाने. इति श्री श्रीपाद चरित्रामृत शंकर भट्ट समस्त श्री स्वामी समर्थ अवतार धारक श्रीपाद श्री वल्लभार्पणमस्तु. अध्याय एकोणीसावा. श्री गणेशाय नमः. ओम जयाची आनंद कंदा संपोनी सकला आपदा निघालेसे अंतरीच्या विषादा देव उत्साह कृपेने. वक्ता आरंभी कथेसी शंकर भट्ट पुढील प्रवासासी निघता पोहोचले मुंताकुल मुंताकल ग्रामासी. विचारित वाट कुरवपुरीची ओढ मनी श्रीपाद दर्शनाची पावलो पावली श्रीपाद स्मरणाची सोबत अखंड चालीसाची नाम नामी एकरूप नाम आवाहन चैतन्यासी रूपे प्रगटे भावे मुशीसी परिग्रहण श्रीपाद कृपेशी जाणे कोण तत्कृपे विना चालले त्या मार्ग त्या ते ज्या मार्गावरून व्यक्ती एकच त्याच मार्गावरून हाती ताडीपत्र ताडीपात्र घेऊन येत असे मागोमाग ताडीचा वरवास सवेना शंकर भटजीस नेहमी वाटून वेगास श्रीपाद स्मरणात चालले ते तव तो वाटून वेगा पुला शंकर भटा निकटा निकट पातला म्हणे तो शंकर भटाला थांब रे थांब येत असता मी निकट जाशी दूर तू पटापट काय हे असे उचित प्रत्युत्तर ती आश्चर्याने तू कोणी तू कोण कोठील धाम काय माझ सवे काम अट्टाहासासे तो म्हणे नाम काम मम राहू दे आधी तू कोठील कोण हे योग्य हे योग्य ते जाणून कशासाठी यात्रेला म्हणून चालला असे लवणीने पोहोचला त्याच्या मुखास उग्रवास येई ताडीस ताडीचा बोले तरी वेदांत वाचा आश्चर्य शंकर भटामनी.
ताई, आम्हाला पण जरा सगळे कव्हर घेतला घेतला करू आपण. हा, तुला जेव्हा बंद करायचं तेव्हा बंद बंद करू. कोण आहे का नाही करणार?
शंकर भटजी गोंधळले पाहून लोकांसी पाचारिले त्याने जमवासी म्हटले विप्रवर ऐका जरा ताडी विक्रेता मी या प्रांती जगत या धर्मे क्षिती ताड कल्पवृक्ष मज प्रती होतो मी तयावरी वाट पाहे हा माझी विनवी ताडी पिणे सवय माझी द्या ता दान ताडी ताजी नाही धन मज पासी विनवी मजसी तो पुन्हा पुन्हा आलो ताडी देण्या पुन्हा काय माझा लोकांना घाबरत असे लागले दोष ब्राह्मणत्वाला मनी सोडविना आसक्तीला येई मम ताडी दानधर्माला आड लोक निंदा भये फुटेल माझा दानधर्म फुटेल माझं कर्म सांगा लवकर मर्म पापापासून वाचवा मज.
आपण लाईव्ह चालू आहे, चालू. चालू आहे लाईव्ह लाईव्ह.
जमलेले लोक सारे गौंड ताडी विकणारे पाजवी ती ताडी बलात्कारे शंकर भटासी ते दवा. ब्राह्मण कुळी जन्मून प्याली प्यालो ताडी म्हणून खंत अत्यंत मनातून करिता ती शंकर भट. ब्राह्मणत्व मम नष्ट झाले कै देखून श्रीपाद कमले जळो नशीब कर्म फळे श्रीपादा कै बैठे तुझी. एवं कृपे अहंतेचा आधार पाय कापती थरथर मुखी असह्य वास फार कुळी श्रीपाद स्मरण भटजी म्हणी. चालले चालले मार्गी तो तपभूमी सहजीविता वाटे लाज मनास ऐकती त्या आज्ञेचा आश्रमातील सेवकाची शंकर भट्टा अरे थांबरे आश्रमी तुझं आणण्या त्वरे. आज्ञा दत्तानंद स्वामींची रे सेवकने शंकर भट्टा भटजी चकित पाहून दैवलीला करुणा भरित स्वामी नेत्राला पाहता वदती त्याला धन्य भाग्य शंकर भट्टा चला करून स्नान या मधुर फळे खाऊन तुम्ही जो तुम्ही तो श्रीपाद भक्त भाग्यवान ब्रह्म असा कायसा श्री श्री दत्ताचे अवतार श्रीपाद वल्लभ करुणाकर कृपादृष्टी त्यांची तुझवर पाजली अमृत स्वस्ते. वाटे तुझ गोड ताडी विक्रेता परी जो निर्गुण सगुण निर्गुण त्याही निवरता अगाध त्याची भक्त वत्सलता पाजे अमृत बलात्कारे. तू त्या ताडी समजसी नको रे गुरु भ्रमासी अरे तो साक्षात ऋषिकेशी आला अनुग्रह करण्यासी. ऐकोनी हे भटजी आठविती तो दाटे चैतन्यवर्ती चित्ती सुख संवेदन लहरी उसळती अंतरी शक्ती सागराच्या निराकाश शुभ्र अवतार लहरी हृदय चिदानंद सागर वाटे स्वप्नवत चराचर कुंटली काळगती दीर्घ समाधी जाणून येती मंगल जल स्वामी प्रोक्षिती स्वस्ते दिव्य भस्म लेपिती माळी शंकर भटजींच्या भटजी किंचित नाराजीने प्रकृती अति अन्यत्व त्या गुणे वाटे होते तर स्थूलत्वाने येती जागृतीत स्वामी वदती पूर्वजन्मी उघड तुझ ताटीची अति आवड राहिली ती इच्छा वाढ गंडांतरे बहु या जन्मी परी श्री कृपे त्यांचा मिरस त्यांचा तुझा अनुग्रह खास श्री गुरु महिमा वर्णनास चतुर मौनविले जाणून उचित सत्संगास भटजी विचारती स्वामीस ऐकती श्रीपाद भविष्यास स्वमुखी सांगती पुढील मम अवतार कानयुसे संतती यतीवर महाराष्ट्र देशी उच्चार कारंजा नामे नगरात गर्भितार्थ गर्भितार्थ त्या लीलांचा संदेश अवतार कार्याचा सांगा मज रहस्याचा करा उघडा कृपेने सांगते स्वामी कृपेने श्री गुरु लया अवगत जाणे परमगण श्री गुरु कुवचने तत्कृपेने सांगू किंचित श्री गुरु परमेश्वरा अनुग्रह शक्ती भक्त वात्सल्यास्तवती नराकृती करिता त्यांची अनन्य भक्ती उद्धरितो शरणागता आदी संकल्प तो शक्तिमान सर्वज्ञ तो सदा संपूर्ण सांभाळे निज भक्त पूर्ण स्वधर्म ते जे राहटती सर्वी सद्भाव ज्याचा जो निष्ठा भक्त भावाचा घोषमुखी दत्त नामाचा संतुष्ट तेने श्री गुरु भक्तास केलेल्या आज्ञेत सहज सोप्या शब्दात सर्व कल्याण निश्चित परम मंगल श्री गुरुवचन सत्य यज्ञ जल अन्न ऐसे वेगवेगळे संबोधन परी ते आत्मतत्व जाण करतिले कर्मकांडा माझी जे असे त्रिपुटी परते जगती मात्र आहे ते असे निजरूप ते गुरुकृपे बोध त्याचा गुरु प्रवाह प्रबोधिनीचा तेने मार्ग स्वप्रशस्तीचा यज्ञ प्रतिक अंतर्यागाचा जेणे साधे पर होई यज्ञात संघटना आणि मुख्य समर्पण मेळे गोदन अश्वधन जाणे यांचे गुणार्थ.
देऊ तिकडे लाईव्ह कोणाचा मोबाईल? ते त्या ताईंचा ते लाईव्ह सुरू आहे. लाईव्ह चालू आहे. हो, बघ तिथं बसायचं. बसायचं.
गोदन म्हणजे तेज संपदा अश्व म्हणजे शक्ती संपदा निवारण्या सकल आपदा उदार शक्ती माऊली होता अनादिकाल्यास ज्ञान विनाश संपूर्ण. म्हणून वेदवचन गहन अत्यंत गुप्त योग ते स्तव औदुंबराच्या खांबातून प्रगटती नरसिंह आपण हिरण्यकश्यपू वक्षुन वधून रक्षिले भक्त प्रल्हादा दिले राज्य तयासी झाली तरुव तळे अदृश्यसी प्रल्हाद पूजिता खांबासी झाला हरित वृक्ष तो प्रल्हादास तेथ श्रीदत्त दर्शन देखी ते आत्मबोध ज्ञान सूक्ष्म रूपे नित्य राहून स्वीकारली अर्चना. त्यास्तव नाम मनुष्य सरस्वती श्री दत्ता साक्षात मनुष्यरूपी भक्त तरावया निश्चिती वचनानुसार प्रगट केलं. स्वामी दत्तानंद सांगते आदरे भर श्रवण भटजी करती तेने अधिकची आवडीची ती कथा मूर्ती भक्तांच्या मिलविते सर्वीने स्वामी श्री पादकथा श्रवणे एवं इंद्रिय लीला दर्शन दर्शने करा तृप्त दिनासी जाणून रसिक भाविक श्रोता खुले अधिकची वक्तता बहरे वक्तृत्व चित्ता उन्मेषानंद हरिकथेने म्हणती दत्तानंदायक अनुभव तोत्रे बोल मम ठाव स्पष्टता नसे उपाव ठाव उपाय ठाव होय अनामिक आजार थट्टा माझी गर्दीमुळे वृद्धत्व लक्षणे आजारामुळे अतिपीडित त्यामुळे चिंताग्रस्त कुटुंबीजन सहा वर्षाची बालमूर्ती दर्शन मात्र क्लेशलोकी अंतरी सहसा आनंद स्फूर्ती भक्त रचना साकारली यज्ञास्तव जमिले ते वृद्ध कुठे ठेवले गृहस्थाचे घरात परितो लोभे अल्पवित थोडे ते यज्ञ काजा तेने मरण प्रसंग प्रसंगी उणीव तुपाची येता नसोय पर्यायाची बाका प्रसंगातून करण्याची प्रार्थना करते श्रीपादांना मनोमन प्रार्थना बापना याची जाणून श्रीपाद वदती चोराची योजना मम धन अपाराची सफलता न तयासी शनिदेवाने राहावे त्या घरी योग्य वेळी दंडावे परोपरी धीर न सोडावा तरी बोलवा तया गृहस्था देईल गंगामाई सरी वृद्ध परत करावे श्रेष्ठीने धर्मकार्य हे श्रीपाद आज्ञेने होती निर्विघ्न सर्वदा लिहून आज्ञा तडा ताडपत्रावर गृहस्थ जाती पादगयास तीर्थावर येऊन तीर्थाजल घडावर समर्पित आज्ञापत्र तीर्थाजल आणले वेदमंत्र घोषात होई ते कृप साक्षात त्या कृते कृते पूर्णाहुती होत सर्वांचे आनंद पूर्ण तेने उसने श्रेष्ठ पेढी तिथे नेता वृद्ध समर्पणाते होई रूपांतर जलात ते पार चमत्कारावे जन.